ए बघा बघा. तुला दाखवू होय? तुला लावू? तुला दाखवू, तुला दाखवू. ए, खाली, खाली, खाली. जा बाबा.
ते काच चुकी.
आधी गरम होईल. ओके. तर मी सामान आणायला चालले वटपौर्णिमाचं, कारण सामान हे अजून आणलं नाही. आजच आहे वटपौर्णिमा, तर थोडंसं लांब जावं लागतं म्हणून जरा लवकर लवकर मध्ये चालली मी. थोड्या वेळानं मला पुजायला पण जायचंय वड. तर इथं पाऊस आलाय म्हणून मी थांबली. सामान आणायला चाललेली तेवढ्यात पाऊसच आला, भिजायला लागली म्हणून थांबली एका बाजूला. छत्री माझ्या आणायची लक्षात नाही, तर भिजून गेली सगळं. थोडासाच पाऊस आला आणि थांबला आता. ह्या मुलीची छत्री घेतलेली मी थोडीशी, तिच्या संग आलती. आता थांबलाय थोडासा, 5 मिनिटासाठीच आला, पण भिजवून टाकली मला पूर्ण. तर आता चालली मी सामान आणायला. पूर्ण 2 मिनिटात रस्ता वल्ला वल्ला झाला. थांब. तिथं ताट बनवते मी, पुजायला न्यायचंय ती. तर आंबा एक आंबा घेते. सामान आणलेलं मी तुम्हाला दाखवते.
Hi guys.
थांब मग चल. ए थांब.
हे मी आणले आता एक टिकल्याचं पॉकेट, एक आंबाड्याचं आणि फुल. आता मला लावायला आणले आंबाड्याचं. आता एक आंबा ठेवला. कोटी आणली दोरा दोरा. हळदी कुंकाचं थांबा ना, हळदी कुंकाचं फुलं ते देवाला फुलं. दिवा ह्याच्यात दिवा आणि काय राहिलं बरं, दिवा राहिला आणि अजून थोड्या वस्तू राहिल्यात. मी साडी वगैरे घालून नंतर ना परत त्याला मग ठेवून घेते ह्याच्यात. गरम झाले मला जास्त, तर माझं निम्मं ताट तयार झाले, बाकीचं ताट तयार म्हणजे थोडंसं राहिले, काय दिवा राहिलाय अजून, पाणी राहिले, झालं बाकीचं सगळं झालंय. तर चला आता मेकअप झाल्यानंतर परत भेटू. आणि हे दोऱ्याची ही तर बेणी आहे, दोऱ्याची गुंडी तसं मेन सगळंच आहे. तर ए राहू दे थोडंसं. आणि एक मी घेतलेलं, आम्ही पहिलं राहिला होतो तिथं घेतलेलं, ह्याच्यावरती झाकायला.
बर्थडे.
तिथं केस धुवून गेलती मी, ती वल्ली झालती पूर्ण, झाडली पण नाही ती गडबडी तशीच गेली आणि त्यात पाऊस आला, सगळी भिजून गेली. तर आधी केस बांधून घेते मी. मला काय एवढा मेकअप येत नाही, पण म्हणलं आता वटपौर्णिमेत एकदा तुमच्या संग शेअर करावा. मला काय जास्त मेकअप जमत नाही, जसा मला जमतोय तसा तुमच्या समोर मी शेअर करते. वल्ल करून आण रे थोडं. हा धर लवकर, धर धर भैया लवकर धर, धर, वल्ल करून आण. एक लिकरू काम तर ऐकत नाही, लवकर जा. हा वल्ल करून आण पण. सनस्क्रीन थोडीशी लावते कारण मॉइश्चराईज माझ्याकडे नाही आहे, काहीच नाही, तर साधा सिंपल ही लावते थोडंसं सनस्क्रीन. ऊन नाही बाहेर पण तरी पण धुळी आहे, असं धुळीतलंच आहे आम्ही, धुळ काय आमचं करायचं या चेहरा कुठं आधीच हे आहे आपला बनायला. तर टोपान पडले तिथे, हे जरा चेहरा सॉफ्ट होतोय म्हणून ही लावून घेते.
साडी अजून डिसाईड केली नाही मी, मेकअपच आधी करायला लागली, त्याच्यानंतर साडी मेकअप केल्यावर डिसाईड करणार. नको मला खाते. तर असं सॉफ्ट झालं आपलं, आधी भिजून गेली पूर्ण भिजली. जितकं घासून क्रीम आत घालता येईल इतकं साल्ट पण काढून टाकून. तिथल्या तिथल्या वस्तू घेतलेल्या लगेच ठेवत जावं, आता इकडं तिकडं पडल्या की तसंच. आणि आमचा तर लाडू ना सगळी वाट लावतो लय. ती फाउंडेशन घेतलंय मी. पोतारा लावल्यावर तोंड दिसतंय. आ हो हो आणि इथं इथं लावायचं, नाहीतर ही वेगळं दिसतंय, हे वेगळं दिसतंय. पाऊस पडतोय अजून, सगळा मेकअपचा सत्यानाश बाहेर गेलाय. माझ्या आवडतीची पावडर. अख्खा मेकअप नसला तरी चालेल, माझं पावडरीनं पण काम चालू शकतं. छोटा घातला आहे त्याच्यात.
आ? सगळ्यात मस्त आपला हात ब्रश. काळी होती, गोरी झाली का नाही थोडीशी? <laughs> कान पण नाहीतर थोबाड दिसायचं काळ, ही सॉरी थोबाड रंगवलं म्हणून दिसायचं गोरं आणि कान दिसायचं काळ. ए, ह्याचं टोपण कुठे? टोपण ह्याचं लावलं.
ए
मम्मा खाऊ का? मम्मा खाऊ का?
एकच राहिलं.
अरे शेवटी रस्सा लागला संध्याकाळची.
नाही खाणार.
रस्सा लागले का मा?
खाली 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 खाली.
अरे ए सर.
मम्मा खाऊ का?
हे काय जास्त आवडत नाही मला, पण आपलं आणलंय मग थोडंसं वापरायचं. काय करायचं,
खाऊ का? मम्मा खाऊ का?
पैसा दिलाय, पैसा पैसा दिलाय म्हणजे वापराय नको का?
खाऊ का?
थांब.
ए थांब खाऊ, थांब थांब खाऊ का?
ब्रश नको दे. बस झालं, बस झालं, बस झालं.
खच्चा.
मम्मी बघ तुला ब्रश बाहेर.
हो, तोडून टाकलं माझं सामान.
मम्मा ब्रश बघ किती तुझ्यासाठी बाहेर आणलाय बाहेर कसं.
राहू दे, ब्रश आहे ना माझ्याकडं.
सगळा प्रॉब्लेमच होतो.
कुठं आला?
मी मिक्स लावते ही, कारण साडीत माझी अजून डिसाईड नाही झाली कुठली घालायची. जी I shadow मेकअपवर मॅच होईल ती साडी घालते. ए मम्मा सर, मम्मा सर, मी उलट केलं ना, आधी डोळ्याचा मेकअप करायला पाहिजे होता, परत चेहऱ्याचा. मी आधी चेहऱ्याचा केला आणि मग डोळ्याचा. असं मी सांगितलं ना, मला मेकअप येत नाही. मग खाली काय टाकू नको, फरशी खराब होती ना, खराब होती मम्मा. जरा मागं सर, मागं सर. ब्रश आहे माझ्याकडे, पण मी तरी पण बोटाने हे करते आहे तर करते इस्तेमाल. जास्त डार्क नाही पाहिजे मला, कारण बाहेर पाऊस पडतोय, त्याच्यामुळं साधा आणि सिंपल पाहिजे मला. सिंपलच केले मी. थोडासा लाल कलर लावतो. काय लावलंय लाडू तू? आगाऊपणा बंद कर, आगाऊपणा बंद कर. लाडू ना मी आंबा आणले आंबरुसाला, संध्याकाळच्याला म्हणलं बनवा आंबरूस, तर एक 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 खात आणलाय आंबा. सर अगं राहू दे, तू पण बारकी बनायला लागली का तुझ्या नादात? समजावायचं असतं त्याला.
समजायला.
लिपस्टिक.
Hi guys.
ए जाय, हाय गाईज, आंबा खाऊ. सर सर सर.
हो, पैसे पैसे माझे पैसे मला तीन दोन मला मम्मा तुझ्या, मम्मा तुझ्या.
आहे तुझ्या टोकन टोकन.
ए तिथे तुझ्या. मला मला मी का कशामध्ये थोडं थोडं
अबे.
टिकलीशिवाय तर इनकम्प्लीटच आहे आपला मेकअप. ओके, आता आहे सिंदूरची बारी. आणि सिंदूर माझा संपलाय. तर आता भेटू. माझा मेकअप तर झालाय, आता साडी वेणी घालती. नॅचरल वाटतोय का नक्की सांगा. जास्त मी हे केलं नाही, पण तरी सांगा. काजळ काय लावत नाही आजकाल, काजळ लावण्याचं म्हणणं नाही, कारण माझं डोळा आधी जळजळ करते. तर बघू वेणी घालून भेटते तुम्हाला. तर साडी ही नेसली मी, कानातले घातलं आणि एक मंगळसूत्र घातलं मोठं. आणि ह्याच्या विना तर मराठी लुक.
वाव.
तर आजचं लुक तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. मराठी वट सावित्रीला जाताना बायका असाच मेकअप, म्हणजे आम्ही तर असाच करतो, नथ वगैरे पूर्ण घालून. तर नक्की सांगा आजचा माझा वट सावित्रीचा लुक तुम्हाला कसा वाटला.
आवाज कोई.
धर ना, असं काढ फोटो.